नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ॲडव्होकेट निलेश केशवराव हेलोंडे पाटील यांची पळसवाडी गावाला भेट. दिनांक एकतीस जानेवारी वीस हजार दोनशे पाच रोजी ॲडव्होकेट निलेश केशवराव हेलोंडे पाटील, अध्यक्ष कै वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन, महाराष्ट्र राज्य यांनी पळसवाडी, तालुका खुलताबाद येथे भेट देऊन शेतकऱ्यांशी चर्चा केली. या दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांनी पुढच्या हंगामासाठी साठवलेल्या सोयाबीन बियाण्याची पाहणी केली. खरीप दोन हजार चोवीस मध्ये एमजीएम कृषी विज्ञान केंद्र, गांधेली या कार्यालयामार्फत पळसवाडी गावात अडतीस शेतकऱ्यांच्या शेतावर सोयाबीनचे समूह पीक प्रात्यक्षिके घेण्यात आली होती. यामध्ये एमएयुएस सहाशे बारा व केडीएस सातशे त्रेपन्न या नवीन सुधारित वाणांचा वापर करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या प्रात्यक्षिकाद्वारे एकूण चारशे क्विंटल सोयाबीनचे उत्पन्न या गावात झालेले आहे. सोयाबीनचे वाण सुधारित असल्यामुळे सदरील बियाणे पुढील हंगामात उपयोगात येणार आहे, असे शेतकऱ्यांना प्रशिक्षण व शेती दिनादरम्यान काकासाहेब सुकासे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख यांनी सुचवल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी स्वतःपुरते बियाणे पुढील हंगामासाठी साठवून ठेवलेले आहे. या उपक्रमाचे हेलोंडे पाटील यांनी कौतुक केले. ॲडव्होकेट हेलोंडे पाटील यांच्यासोबत संपर्क अधिकारी कृष्णकुमार देठे, रंगनाथ पिसाळ, मंडळ कृषी अधिकारी श्री पाडळे, कृषी सहाय्यक श्रीमती गिराम, शेतकरी श्री शिवाजी औटे, श्री विलास ठेंगडे, श्री यादवराव जगताप, श्री अनिल हारदे, श्री संतोष हारदे, श्री संतोष ठेंगडे, श्री विशाल जगताप ही गावातील शेतकरी उपस्थित होते. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.